नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खानापूर तालुक्यातील ग्रामपंचायत सरपंच पदांचे आरक्षण रद्द करून नव्याने आरक्षण प्रक्रिया राबवा, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक. खानापूर तालुक्यातील चौसष्ट ग्रामपंचायतीकरिता दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सरपंच पदांसाठी आरक्षण काढण्यात आलेले आहे. यामध्ये अनुसूचित जमातीकरिता एक जागा राखीव ठेवलेली आहे. वस्तुत खानापूर तालुक्यासाठी अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी जागा देय नाही. त्यामुळे खानापूर तालुक्यातील चौसष्ट ग्रामपंचायत सरपंच पदासाठी काढलेले आरक्षण रद्द करून नव्याने आरक्षण प्रक्रिया राबविण्याची मागणी तहसीलदार खानापूर व जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडे केली असल्याची माहिती ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पुढे बोलताना ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ कलम तीस चार अन्वये ग्रामपंचायत सरपंच पदांसाठी आरक्षणाची तरतूद आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खानापूर तालुक्यातील ग्रामपंचायतीची यापूर्वी दोन हजार पंधरा, दोन हजार वीस, दोन हजार वीस, दोन हजार पंचवीस कालावधीसाठी सरपंच पदांचे आरक्षण काढण्यात आलेले होते. त्यामध्ये अनुसूचित जमातीसाठी कोणतीही जागा देय नव्हती. दोन हजार अकरा नंतर देशात जनगणना झाली नसल्याने दोन हजार पंचवीस दोन हजार तीस सालाकरिता आरक्षण काढताना दोन हजार अकरा सालची जनगणना विचारात घेणे क्रमप्राप्त आहे. त्या जनगणनेनुसार दोन हजार पंचवीस दोन हजार तीस सालाकरिता खानापूर तालुक्यात अनुसूचित जमातीसाठी कोणतीही जागा देय नाही. यामुळे खानापूर तालुक्यातील चौसष्ट ग्रामपंचायतीकरिता सरपंच पदांसाठी काढण्यात आलेल्या आरक्षणामध्ये अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी जागा राखीव ठेवणे उचित होणार नाही. त्यामुळे खानापूर तालुक्यातील ग्रामपंचायतीकरिता सरपंच पदांसाठी काढण्यात आलेले आरक्षण रद्द करून नव्याने दोन हजार वीस ते पंचवीस कालावधीच्या आरक्षणाप्रमाणे अनुसूचित जमातीकरिता नऊ, ओबीसीकरिता सतरा व खुल्या प्रवर्गाकरिता अडतीस असे सरपंच पदांचे आरक्षण काढण्यात यावे, अशी मागणी जिल्हाधिकारी सांगली व तहसीलदार खानापूर विटा यांच्याकडे केलेली आहे. ॲडव्होकेट मुळीक यांनी केलेली मागणी दोन हजार अकराची जनगणना सन दोन हजार पंधरा वीस व दोन हजार वीस पंचवीसचे आरक्षण या आधारावर केलेली असल्याने त्यांच्या मागणीला यश येईल असे जाणकारांचे मत आहे. India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
खानापूर तालुका तालुक्यातील चौसष्ट ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचं दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीतील आरक्षण तेवीस तारखेला काढण्यात आलेले आहे. त्यामध्ये एक जागा अनुसूचित जमाती यासाठी राखीव असून ते नागेवाडी ग्रामपंचायतीची जागा त्यासाठी आरक्षित करण्यात आलेली आहे. वास्तविक महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम तीस कलम तीस चार नुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, महिला यांना सरपंच पदाचं आरक्षण दिलं जातं आणि हे आरक्षण दिलं जात असताना लोकसंख्या गृहीत धरून आरक्षण दिलं जातं. दोन हजार अकरा साली जनगणना झाली आणि त्या जनगणनेनुसार दोन हजार पंधरा ते वीस आणि दोन हजार वीस ते पंचवीस या दोन कालावधीसाठी आरक्षण काढण्यात आलेलं होतं. त्यामध्ये खानापूर तालुक्यामध्ये अनुसूचित जातीसाठी शून्य जागा म्हणजे एकही जागा आरक्षित नाही असं झालेलं होतं पूर्वी. आणि दोन हजार अकरा नंतर नव्यानं जनगणना झालेली नाही, नियमात कायद्यात कोणताही बदल झालेला नाही महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमाच्या. त्यामुळं खानापूर तालुक्यामध्ये अनुसूचित जमातीसाठी शून्य म्हणजे एकही जागा आरक्षित नाही असंच परिस्थिती राहणं कायद्यानं आवश्यक होतं. परंतु एक जागा दिलेली आहे ती गोष्ट कायद्याच्या विरुद्ध आहे. जनगणना नसल्यामुळं ती नियमांच्या आणि सर्व बेकायदेशीर आहेत. ही गोष्ट आता आम्ही आज तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही उद्या निवेदन देतोय आणि हे निवेदन देऊन आम्ही त्यांच्या निदर्शनाला आणून दिलेले आहे आणि ती रद्द करण्याची आम्ही मागणी केलेली आहे. आम्हाला खात्री आहे की हे जे आरक्षण आहे दोन हजार पंधरा ते वीस, दोन हजार वीस ते पंचवीस यामध्ये शून्य जागा याच्यासाठी आरक्षित होत्या. त्यामुळे निश्चितपणानं दोन हजार पंचवीस ते तीस या कालावधीसाठी खानापूर तालुक्यात अनुसूचित जमातीसाठी जागा असणार नाही आणि त्यामुळं जागेचं बदल होऊन नव्यानं आरक्षण काढणं गरजेचं आहे अशी कायद्याची परिस्थिती आहे. ही आम्ही तहसीलदारांच्या निदर्शनाला आणून दिलेली आहे. निश्चितपणानं आम्हाला खात्री आहे की अशा पद्धतीचा बदल करून खानापूर तालुक्यात नव्यानं आरक्षण काढावं लागेल सरपंच पदाचं.